नमस्कार, S twenty seven live Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. वसई पूर्वेकडून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. गोराईपाडा येथील राजप्रभा औद्योगिक क्षेत्रातील मागील मैदानात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आज सकाळी स्थानिक नागरिकांनी मृतदेह पाहिला आणि त्यानंतर वसई पोलिसांना तात्काळ माहिती देण्यात आली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेतला आणि पंचनामा करण्यात आला. प्राथमिक तपासात मृताचे वय पंचवीस ते तीस वर्षे असल्याचे सांगितले जात आहे. मृतदेहाजवळून ओळख पटवणारे कोणतेही ओळखपत्र सापडले नाही, परंतु एक कोयता सापडला आहे. तरुणाची हत्या हत्या याच कोयत्याने करण्यात आली असावी असा संशय आहे. हत्येमागील नेमका हेतू काय हे जाणून घेण्यासाठी पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. घटनेची बातमी पसरताच आजूबाजूच्या परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा परिसर औद्योगिक क्षेत्र असल्याने रात्रीच्या वेळी अंधार आणि निर्जन राहतो, त्यामुळे असामाजिक कृत्य होत असल्याच्या शंका स्थानिक लोकांकडून व्यक्त केल्या जात आहेत. सध्या पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि जवळपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली जात आहे आणि बेपत्ता व्यक्तींच्या अहवालावरून मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जात आहे. सध्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच मृत्यूच्या कारणाबाबतची परिस्थिती स्पष्ट होईल. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जर कोणाला सदर मृत्यूबाबत काही माहिती मिळाल्यास त्यांनी वसई पोलिसांशी संपर्क साधावा. तर या संपूर्ण घटनेत D C B Purnima Chougule Shringi madam यांचे काय म्हणणे आहे ते जाणून घेऊया.
सकाळी एक इन्फॉर्मेशन मिळाली की अशा अशा प्रकारे एक बॉडी मिळालेली आहे. पंचवीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील व्यक्ती इसम आहे. शरीराच्या उजव्या साईडला सात आठ कोयत्याचे वार आहेत. तर बॉडीचे अजून आयडेंटिफिकेशन झालेलं नाही आहे, तपास सुरू आहे आणि यामध्ये आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल करत आहोत अज्ञात व्यक्तीविरुद्ध. लवकरच गुन्हा गौराईपाड्याचा एरिया आहे, पाळी पोलीस एरियामध्ये. आणि तुम्ही पाहताय पाठीमागं मेट्रोचं काम वगैरे सुरू आहे, आपलं रेल्वे बुलेट ट्रेनचं काम सुरू आहे. त्याच्यापासून हार्डली एक शंभर मीटर अंतरावर हा स्पॉट आहे, आयसोलेट लोकेशन आहे.